चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kailas Sir Maths या आपल्या आवडत्या चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक खूप सारे स्वागत आहे बघा मित्रांनो. ठीक आहे, चला मित्रांनो, आता मला सगळ्यात पहिले कमेंट करा, पटापट पटापट सांगायचं का आजचा पेपर कसा गेला. ठीक आहे, इंग्लिशचा पेपर कसा गेला मित्रांनो. ठीक आहे, प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती स्माईल आली असेल, मला 100% माहिती आहे मित्रांनो, स्माईल ही आलीच असेल प्रत्येकाच्या, बरोबर आहे. कारण याच्या मागचं कारण काय आहे ते म्हणजे आपला मागचा व्हिडिओ आहे, बरोबर आहे. काय तर याच्या मागचं कारण म्हणजे काय, आपण टाकलेला मागचा व्हिडिओ हे त्याचं योग्य कारण आहे. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो सगळ्यात पहिले काय करा, पटापट चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. खूप सारे विद्यार्थी आपला व्हिडिओ बघताय, पूर्ण IMP प्रश्नही घेताय, पेपराला जाऊन चांगले मार्क मिळवत आहे, पण मला एक समजत नाही तुम्ही सबस्क्राईब का करत नाही. ठीक आहे, त्यामुळे मित्रांनो कंपल्सरी सबस्क्राईब करा मित्रांनो. आपल्याला लवकरच 1 लाख आपले सबस्क्रायबर पूर्ण झाले पाहिजे मित्रांनो. तुम्ही मला पाठिंबा द्या, मी तुम्हाला पाठिंबा देतोय, बरोबर आहे. तुमच्यासाठी वाटल ते ज्या प्रश्नपत्रिका असतील किंवा वाटेल त्या विषयाचे IMP प्रश्न असेल ते तुम्हाला मी देणार आहे. आणि पुढं अजून बहुत आपल्याला खूप साऱ्या अशा क्रिया किंवा ॲक्टिव्हिटी आपल्याला आपल्या चॅनलवरती पूर्ण करून घ्यायची. ठीक आहे, तर पटापट सबस्क्राईब करूया. केलं आहे का सबस्क्रायबर करून टाका, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेवटी एक छानशी अशी एकदम गोडशी एकदम सुंदर अशी छोटीशी कमेंट करा, जेणेकरून ती कमेंट मी तुमची पिन करेल आणि तुमची कमेंट ही सर्व बघतील. ओके, चला व्हिडिओला मी आता सुरुवात करतोय. बघा, आज बघणारे विद्यार्थी मित्रांनो आपण इयत्ता 7वीचा आपण सामान्य विज्ञानचा पेपर म्हणजे काय, विज्ञान या विषयाचा पेपर कसा असू शकतो, त्याचा फॉर्मॅट देखील कसा असू शकतो हे बघायचे. सगळ्यात पहिले एक मित्रांनो लक्षात एक काम करा का, लक्षात एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा का, उद्याचा पेपर हा लक्षात घ्या, आपल्या महाराष्ट्रामधील सगळ्या कानाकोपऱ्यातून विद्यार्थी आपले व्हिडिओ बघतात मित्रांनो, बरोबर आहे. पण तुम्हाला एक सांगू शकतो मित्रांनो, लक्षात घ्या का उद्याचा पेपर हा सगळ्यांचा सारखा नसणार आहे. लक्षात घ्या, काय उद्याचा पेपर हा सगळ्यांचा सारखा नसणार आहे, पेपर हा सगळ्यांचा वेगवेगळा असणार आहे. प्रत्येक शाळेच्या पातळीवरती संस्थावरती असेल ते काय, तर तुमचा पेपर हा वेगवेगळा असणार आहे. ठीक आहे, तर मित्रांनो आता लक्षात घ्या, पण परीक्षामध्ये कोणकोणते प्रश्न IMP येऊ शकतात, कशा येऊ शकतात आणि प्रश्नपत्रिकेचं स्वरूप काय असणार आहे आपण या व्हिडिओमध्ये बघून घ्या. ठीक आहे, चला don't waste time, पटकन घेऊया. बघा काय आता बघा, पहिल्यांदा बघा रिकाम्या जागी योग्य शब्द तुम्हाला अशा एकूण तर बघा मित्रांनो किती एकूण तुम्हाला अशा 5 रिकाम्या जागा विचारल्या जाऊ शकतात. बघा काय दिले, सूक्ष्म जीवांमुळे कचऱ्याचे डॅश डॅशमध्ये रूपांतर होते. पुढे बघा डॅश डॅश रोखण्यासाठी टूथपेस्टमध्ये फ्लोराईड वापरले जाते. त्याच्यानंतर सूर्योदय सूर्यास्ताच्या वेळी टिंबटिंबमुळे आकाशात विविध रंगछटा पाहायला मिळतात. त्याच्यानंतर ध्वनीची वारंवारता डॅश डॅशमध्ये मोजतात, बरोबर आहे. पुढे बघा चुंबकीय क्षेत्राची तीव्रता डॅश डॅश रेषाच्या साहाय्याने दर्शवतात. बघा अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला काय आहे तर 5 तुम्हाला लक्षात घ्या मित्रांनो, एकूण 5 तुम्हाला रिकाम्या जागा विचारल्या जातील. ठीक आहे, पुढे बघा सांगा मी कोणाशी जोडी लावू. बघा काय दिले मित्रांनो, सांगा मी कोणाशी जोडी लावू. मग आता जोडी लावू म्हणजे काय, तुम्हाला काय करायचे मित्रांनो, याची तुम्हाला काय करायचे जोड्या लावायच्या ते.
काय करायचं मित्रांनो, याच्या तुम्हाला जोड्या याच्यामध्ये लावून घ्यायच्या आहेत. समजतंय ना मित्रांनो? बघा मग पहिलं, दुसरं, तिसरं काय असेल ते तुम्हाला जॉईन करायचं ना, त्याचं उत्तर सरळ इथं पुढे लिहायच्या. काय करायचं मित्रांनो लक्षात घ्या, तुम्हाला सरळ याचं उत्तर तुम्हाला इथं लिहायचे. पुढे बघा, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. आता काय करायचं मित्रांनो लक्षात घ्या, तुम्हाला का जे प्रश्न तुम्हाला दिले ती लक्षात घ्या त्याची उत्तर तुमच्या शब्दात लिहायचे. म्हणजे काय आता बघा, एकूण तुम्हाला 6 लिहायची ती आणि 1 मार्काला, म्हणजे काय एका वाक्यात उत्तर द्या अशा प्रकारचा आहे प्रश्न. बघूया आपण काय काय आता बघा, आणि हां स्क्रीनशॉट काढून घ्या, हे प्रश्न लिहून घ्या, याची उत्तरं शोधा आणि चांगल्या प्रकारे लिहून घ्या. ठीक आहे. पुढे बघा, शून्य छाया स्थितीत छाया खरोखरच लुप्त होत असेल का, कारण द्यायचे. पुढे बघा, ध्वनीची निर्मिती कशी होते. पुढे बघा, विद्युत चुंबक तयार करण्यासाठी कोणकोणत्या पदार्थांचा उपयोग करता येतो हे तुम्हाला लिहायचे. पुढे बघा, आकाश निरीक्षण करण्यापूर्वी कोणती काळजी घ्यावी. बरोबर आहे, आकाशाचं निरीक्षण करायचं तुम्हाला, मग त्यामध्ये कोणकोणती काळजी घ्यायची हे तुम्हाला कारण द्यायचे. पुढे बघा, तुमच्या सभोवताली शीघ्र व सावकाश होणाऱ्या बदलांची उदाहरणे आहेत. तुमच्या आजूबाजूला एकदम सावकाश म्हणजे कमी वेळामध्ये होणारा बदल जो असेल तो तुम्हाला, जसं झाडांची पाने गळतात, बरोबर आहे, अशा प्रकारचे तुम्हाला कारणं लिहायचे आहेत. पुढे बघा मित्रांनो, खनिज तेलापासून कोणकोणते घटक पदार्थ मिळतात याची यादी करा. खनिज तेलापासून कोणकोणते, जसं की पेट्रोल, डिझेल वगैरे, रॉकेल काय म्हणतो आपण का नाही, त्याची यादी तयार करायची. पुढे बघा, वाहनांसाठी वापरल्या जाणाऱ्या इंधनांचा अपव्यय का टाळावा, कारण म्हणजे काय का याचा उपयोग का टाळावा. आता वाहनांसाठी काय वापरतात मोस्टली, तर आपण बघतो का पेट्रोल वापरतात, त्यानंतर डिझेल वापरतात, बरोबर आहे ना. मग हे इंधनं का वापरावी नाही याचं कारण लिहायचं. तर लक्षात घ्या मित्रांनो, याचं कारण काय असेल का या गोष्टीमुळे प्रदूषण होतं, बरोबर आहे. यांच्यामुळे काय होतं, प्रदूषण होतं आणि हवेचं जर प्रदूषण झालं तर यामुळे रोग काय होतं, रोग बिमारी आपण म्हणतो का रोगराई पसरते आणि हे पसरते म्हणून काय वाहनांसाठी वापरायला इंधन काय काय इंधनाचा वापर करू नये. ठीक आहे, असा टाळावा म्हणून त्याचं कारण द्यायचं. ठीक आहे, एका वळीमध्ये. पुढे बघा, आकृती ओळखून त्या भागांची नावे लिहा. बघा काय दिले, ही आकृती दिले आणि तुम्हाला काय करायचं, हे 4 भाग दिले बघा, इकडे 4 इकडे 1, यांची फक्त तुम्हाला काय करायचे मित्रांनो नावं लिहायचे. बघा आकृती काढायचे का नाही काढायची, तुम्हाला फक्त काय करायचे नावं द्यायचे. ओके, पुढे बघा, फरक स्पष्ट करा, तुम्हाला विचारलं कोणतेही दोन, भौतिक बदल व रासायनिक बदल. आता भौतिक बदल म्हणजे काय का आपल्या आजूबाजूला जे बदल होत असतात त्या निसर्गाप्रमाणे होत असतात, आणि रासायनिक बदल म्हणजे काय काय एखादी क्रिया अभिक्रिया हे करून तुम्हाला बदल होत असतात, बरोबर आहे. पुढे बघा, नैसर्गिक अपमार्जके व मानवनिर्मित अपमार्जके, त्याच्यानंतर प्रच्छाया आणि उपछाया हे तुम्हाला काय करायचे स्पष्ट करायचे. ठीक आहे, याचा तुम्हाला काय करायचे फरक स्पष्ट करायचे, फक्त दोनच हा मित्रांनो, किती दोनच. पुढे बघा, सातवीचा बघतोय आपण आता सध्या मित्रांनो, याच्यानंतर आपण सहावीचा पण थोड्या वेळात लगेच बघून घेणार आहे. पुढे बघा, खालील बघा तक्ता दिला आपल्याला तो पूर्ण करायचा. बघा इंधने दिले ती, त्याच्यानंतर जीवाश्म इंधने बघा स्थायी रूप दिसतंय इकडे खनिज तेल, त्याच्यानंतर काय करायचं इकडं याची उदाहरणं लिहायची. बघा काय करा, स्क्रीनशॉट काढून घ्या आणि याची उत्तरं पाटापट शोधून पाठांतर करून घ्या. पुढे बघा कारणे लिहा, लक्षात घ्या कारणे लिहा. काय दिलं आहे, कोरडा रुमाल पाण्यात बुडवला तर लगेच ओला होतो. बघा जरा झूम करतो, कोरडा रुमाल पाण्यात बुडवला तर लगेच ओला होतो, परंतु ओला रुमाल वाळण्यास वेळ लागतो. बघा काय का, जर कोरडा रुमाल असेल तो पाण्यात बुडवला तर तो लगेच ओला होतो, परंतु ओला रुमाल वाळण्यास वेळ लागतो. का लागतो, कारण त्याच्यामध्ये पाण्याचे थेंब असतात, बरोबर, कण असतात. ठीक आहे ना, हे तुम्हाला व्यवस्थित कारणासहित लिहायचे. दात स्वच्छ करण्यापूर्वी तंबाखूची मशेरी वापरू नये, कारण हे व्यसनी पदार्थ आहे, याच्यामुळे काय तर व्यसन होतात, दात खराब होतात, तुम्हाला कर्करोग देखील होऊ शकतो, बरोबर आहे. त्यामुळे या गोष्टींची काय करायची मित्रांनो काळजी घ्यायची, काही वापरले जाणार नाही. पुढे बघा उघड्या डोळ्यांनी सूर्यग्रहण पाहू नये. बघा काय, उघड्या डोळ्यांनी सूर्यग्रहण पाहू नये तेही कारण द्यायचे. आणि लोणी काढण्यासाठी ताक घुसळले जाते हे तुम्हाला लिहायचे. याच्यापैकी चारपैकी कोणतेही तुम्हाला मित्र लक्षात घ्या 3 द्यायचे. किती द्यायचे तुम्हाला कारण, 3 द्यायचे. पुढे बघा सूर्यग्रहण आकृती सहित स्पष्ट करा. आता काय करायचं मित्रांनो, सूर्यग्रहण विचारलं तुम्हाला, चंद्रग्रहण विचारलं नाही, सूर्यग्रहण तुम्हाला विचारलं, त्याची काय करायची फक्त आकृती काढायची एक शॉर्टमध्ये. आणि तुम्हाला काय करायचे, चंद्र जसं की पृथ्वी असेल, चंद्र असेल आणि सूर्य असेल, हे तुम्हाला एका रांगेत दाखवून काय करायचं तुम्हाला त्याच्या नावं द्यायची तुम्हाला. ठीक आहे, पुढे बघा खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दातल्या कोणतेही 3 घ्या. बघा काय विचारले, होका यंत्रात चुंबकीचा वापर केला जातो, का वापर केला जातो, तुम्हाला एक सहकारण द्यायचे. पुढे बघा कठीण पाण्यात साबणाचा उपयोग होत नाही, लक्षात घ्या काय, कठीण पाण्यात साबणाचा उपयोग होत नाही. त्याच्यानंतर सूक्ष्मजीवांची उपयुक्तता हानिकारकता स्पष्ट करा. आणि दातांचे प्रमुख प्रकार कोणते, त्यांचे कार्य काय आहे ते तुम्हाला, जसं की लहान मुलांचे वगैरे असतात, ठीक आहे ना. पुढे बघा प्रकाशाच्या विकिरणाचे दैनंदिन जीवनातील काही उदाहरणे सांगा. काय आपल्या डेली लाईफमध्ये काय असतील उदाहरणं, तुम्हाला काय करायचे एक एक दोन दोन उदाहरणं तुम्हाला सांगायची. पुढे बघा खाली दिलेले बदल कोणत्या प्रकारात मोडतात, जसं की फटाका फुटणे, त्याच्यानंतर स्प्रिंग ताणणे, बरोबर आहे, फटाका फुटणे, स्प्रिंग ताणणे, हे तुम्हाला काय करायचे याच्यामध्ये तुम्हाला कोणत्या प्रकारात मोडतात तुम्हाला याचे. पुढे बघा संयुगाचे रेणुसूत्रे काय आहेत ते लिहा, जसं की हायड्रोक्लोरिक आम्ल HCl, बरोबर ना, सल्फ्युरिक ॲसिड, त्याच्यानंतर मिथेन असेल, याची तुम्हाला काय करायचे रेणुसूत्र लिहायचे बघा मित्रांनो. ठीक आहे, तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो प्रश्नपत्रिका तुम्हाला एक येऊ शकते, संभाव्य प्रश्नपत्रिका आहे, सगळ्यांची उद्या सेम नसणार आहे, पण लक्षात घ्या मित्रांनो हाच फॉर्मॅट असणार आहे, फॉर्मॅट बदलणार नाही. लक्षात घ्या काय, फॉर्मॅट बदलणार नाही, पण याच प्रकारात प्रश्न असेल, कदाचित याच्यातील काही प्रश्न तुम्हाला येऊ शकतात आणि काही प्रश्न येऊ शकत नाही. ठीक आहे, पण मित्रांनो जे 100% येणार होते ते आपण सगळं सांगून दिलं तुम्हाला. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो काय करा आता अशा प्रकारचा प्रश्न घ्या, पुस्तक काढा, चांगला पुस्तकातला अभ्यास करा, रिकाम्या जागा पाठ करा, जोड्या लावा पाठ करा, कारणे वगैरे असतील एका वाक्यात दोन वाक्यात आकृती असतील, पटापट उत्तर पाठ करून घ्या आणि उद्याचा पेपरला चांगली तयारी करा. ठीक आहे, चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही आपल्याला. ठीक आहे, तर काय अडचण असेल तर मित्रांनो मला एकदा कमेंट करा, त्याच्यावरती आपण नक्कीच प्रयत्न करूया का तुम्हाला चांगलं एक पॉझिटिव्हली उत्तर देण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, चला भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि लक्षात घ्या मित्रांनो, लवकरच आपले सबस्क्रायबर वाढले पाहिजे यासाठी प्रयत्न चालू आहे आपला, त्यामुळे तुम्ही सपोर्ट करा पाठीमध्ये आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, पेपर कसा गेला ते नक्की एकदा कळवा. ओके, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आता.